नमस्कार. आतापर्यंत आपण गीतेच्या या सहाव्या अध्यायात श्रीकृष्णांनी सांगितलेला संयमाचा मार्ग पाहिला. अतिभोगही नाही, अतित्यागही नाही, तर संतुलन, नियमितपणा आणि अंतर्मुखता याच आधारावर कसा योग उभा राहतो हे त्यांनी पुढे स्पष्ट केलंय. आता प्रश्न उरतो की हा योग प्रत्यक्षात कसा करायचा? मन, इंद्रिय आणि देह यांना एकत्र आणणारी साधना नेमकी कशी असते आणि ध्यानाची ती अवस्था कशी प्राप्त होते जिथे मन विषयांपासून दूर होऊन आत्म्यात स्थिर होतं. आता अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला पुढे अगदी स्पष्टपणे सांगतात की योग हा टोकाच्या कुठल्याही गोष्टींनी साध्य होत नाही. जो माणूस अजिबात झोप घेत नाही तो योगाला पात्र होत नाही आणि जो झोपेच्या अधीन झालाय, सतत आळशी आहे, तोही योगासाठी योग्य नाही. त्याचप्रमाणे जो मनुष्य अति उपवास करून शरीराला छळतो, भूक तहान मारून टाकतो किंवा जो जागरणाच्या अतिरेकाने शरीर थकवून टाकतो, त्याचं शरीर त्याच्या ताब्यात राहत नाही. मग अशा अवस्थेत योग शक्य आहे का? म्हणून श्रीकृष्ण सांगतात की अतिभोग आणि अतित्याग हे दोन्हीही योगाच्या मार्गात अडथळा ठरतात. योगासाठी मध्यम मार्ग आवश्यक आहे. ज्याचं खाणं मोजकं आहे, ज्याचं चालणं फिरणं मर्यादित आहे, जो आपल्या सर्व कामांमध्ये संतुलन ठेवतो, ज्याची झोप आणि जागरण योग्य प्रमाणात आहे, अशा माणसालाच हा योग दुःखाचा नाश करणारा ठरतो. आणि जो मनुष्य असं नियमित जीवन जगतो त्याचं मन संतोष पावतं, त्याच्या इंद्रियांना शिस्त लागते आणि अंतःकरणात सहज सुख याने निर्माण होतं. अशा स्थितीत योगाचा अभ्यास फार कष्ट न घेता आपोआप घडू लागतो. पुढे श्रीकृष्ण अर्जुनाच्या मनातली शंका ओळखतात आणि विचारतात की तुला हा अभ्यास कठीण वाटतोय का? पण अर्जुना, हा केवळ मनाचा भ्रम आहे की हा अभ्यास कठीण आहे. इंद्रिय नेहमी आपल्या हिताच्या गोष्टींनाच विरोध करतात. ज्याप्रमाणे जीवन वाचवणारं औषध जिभेला कडू वाटतं, तसंच आत्मकल्याणाचा मार्ग इंद्रियांना क्लेशदायकच वाटतो, पण म्हणून तो टाळायचा नसतो. खरे पाहता योगासारखा सोपा आणि हितकारक मार्ग दुसरा नाही. आसनाच्या स्थैर्यापासून सुरुवात करून योगाभ्यासाने इंद्रियांवर नियंत्रण मिळवता येतं. जेव्हा योगाच्या अभ्यासामुळे चित्त विषयांपासून दूर होतं तेव्हा साधक स्वतःकडे पाहू लागतो आणि आत्मस्वरूपात सुख अनुभवतो. त्या अवस्थेत जे सुख मिळतं ते केवळ बुद्धीने अनुभवता येतं, इंद्रियांना ते गाठता येत नाही, कारण ते सर्वोच्च सुख आहे. त्या सुखात रमलेला योगी आपल्या स्वरूपापासून कधीही ढळत नाही. त्या सुखाच्या तुलनेत दुसरं कोणतंही सुख मोठं वाटत नाही आणि त्या अवस्थेत असताना कितीही मोठं दुःख आलं तरी योगी डगमगत नाही. मेरू पर्वता एवढ्या दुःखाचा भार जरी देहावर पडला तरी त्याचं चित्त त्या भाराखाली दबत नाही. देहाला जरी क्लेश झाले तरी मन आत्मसुखात इतकं लीन झालेलं असतं की ते पुन्हा विषयवासनेकडे वळतच नाही. म्हणून श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की निश्चयपूर्वक, उत्साहपूर्ण आणि दृढ अंतःकरणाने या योगाचं अनुष्ठान कर, कारण हाच मार्ग माणसाला खऱ्या शांतीकडे घेऊन जाणारा आहे.
ज्या क्षणी योगातून प्राप्त होणाऱ्या परमसुखाची चव मनाला लागते, त्याच क्षणी संसाराच्या जाळ्यात अडकलेलं मन सुद्धा विषय वासनेची आठवण ठेवत नाही. कारण हे सुख इंद्रियातून मिळणारं नसतं, तर ते आत्म्यातून प्रकट होतं. आणि हे योग सुख म्हणजेच खरं समाधान आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, सुरुवात फार कठीण करू नकोस, आधी फक्त नियमितपणाला आपला मित्र कर. जर एवढ्यानेच मन स्थिर झालं तर उत्तमच, आणि मन जर तिथे स्थिर लगेच झालं नाही तर त्याबद्दल खंतही करू नकोस. मनाला जबरदस्तीने बांधू नकोस, त्याला थोडं मोकळं सोड. पण लक्षात ठेव, नियम हा दोर आहे. मन जिथे जिथे भटकेल तिथून तो नियमच त्याला हळूहळू परत आणेल आणि अशा रीतीने मनाला स्थैर्याची सवय लागते. यानंतर श्रीकृष्ण सांगतात की ज्याचं मन योगयुक्त झालेलं आहे तो प्रत्येक प्राण्यात स्वतःला पाहतो आणि स्वतःमध्ये सर्व प्राणी पाहतो. त्याची दृष्टी सम होते. जो मला सर्वत्र पाहतो आणि माझ्यात सर्व पाहतो त्याच्यासाठी मी कधीच दूर नसतो आणि तोही माझ्यापासून कधी दूर नसतो. असा योगी देहात राहूनही देहाच्या मर्यादांपलीकडे गेलेला असतो. तो सुखदुःख, पुण्यपाप, मित्रशत्रू या सगळ्यांकडे समान दृष्टीने पाहतो, कारण त्याच्यासाठी संपूर्ण त्रैलोक्य हेच त्याचं स्वरूप झालेलं असतं. लोक त्याला देहधारी म्हणतील, सुखी दुःखी म्हणतील, पण तत्वज्ञांच्या दृष्टीने तो परब्रह्मच असतो. म्हणून अर्जुना, समदृष्टीची उपासना कर, कारण या जगात त्यापेक्षा मोठा लाभ नाही. हे ऐकून अर्जुन म्हणतो की हे श्रीकृष्णा, तुम्ही जे सांगत आहात ते अत्यंत श्रेष्ठ आहे, पण हे मन इतकं चंचल आहे की त्याला स्थिर करणं अशक्य वाटतं. वाऱ्याला थांबवणं जसं कठीण आहे तसंच मनाचा निग्रह करणं कठीण आहे. अर्जुन श्रीकृष्णांना एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारतो. तो म्हणतो, हे श्रीकृष्णा, एखादा मनुष्य श्रद्धेने योगमार्ग स्वीकारतो, पण काही काळाने समजा त्याचं मन चंचल होतंय, साधना सुटते आणि योगसिद्धी प्राप्त होत नाहीये, अशा वेळी काय? अर्जुन प्रामाणिकपणे हे कबूल करतो की योगाचं सामर्थ्य किती मोठं आहे हे त्याला आता कळलंच आहे, पण मनाचं सामर्थ्य त्याहूनही अधिक भासतंय. आजवर योग म्हणजे नेमकं काय हेच आपल्याला माहीत नव्हतं, म्हणून मन अनावर वाटत होतं. श्रीकृष्णांच्या कृपेने आता योगाची तर ओळख झाली आहे, पण एक खोल शंका अजूनही मनात राहिली आहे. श्रद्धा आहे, प्रयत्न आहे, पण साधना अपूर्ण राहिली तर अशा साधकाचं पुढे काय? अर्जुन पुढे म्हणतो की हे कृष्णा, असा योगी ना पूर्णपणे संसारात रमतो ना मोक्ष प्राप्त करतो, तो दोन्हींपासून दूर पडतो. जसा एखादा ढग इतर ढगांपासून वेगळा होऊन हवेतच नाहीसा होतो, तसा तो साधक नष्ट होतो का? मध्येच जर आयुष्य संपलं, आत्मसिद्धीही मिळाली नाही आणि पुन्हा संसारातही परत जाता आलं नाही, तर अशा माणसाचं काय? अर्जुनाला पडलेले हे प्रश्न अगदी सार्थ आहेत.
तो शेवटी अत्यंत नम्रतेने श्रीकृष्णांना म्हणतोय की ही शंका दूर करण्यास तुझ्याशिवाय दुसरा कोणीही समर्थ नाहीये. अगदी बरोबर आहे. आणि यावर श्रीकृष्ण अगदी शांतपणे आणि ठाम शब्दात अर्जुनाला उत्तर देतात. हे पार्था, असा साधक कधीही नष्ट होत नाही, या लोकातही नाही आणि परलोकातही नाही. कारण जो शुभकर्म करतो, जो आत्मकल्याणाचा प्रयत्न करतो, तो कधीच दुर्गतीला जात नाही. योगमार्गावर प्रयत्न करूनही जो साधक तुझ्या म्हणण्याप्रमाणे मध्येच थांबतो, ज्याचं आयुष्य संपतं, तो नष्ट होत नाही. तो प्रथम पुण्यकर्मांच्या लोकात जातो, तेथे दिव्य सुखांचा अनुभव घेतो, पण त्या सुखातही त्याचं मन गुंतत नाही, कारण आत्मसिद्धी न मिळाल्याची खंत त्याला तिथेही सतत टोचत राहते. तो पुन्हा मनुष्य लोकात जन्म घेतो. पुढे श्रीकृष्ण सांगतात की ज्याच्या मनात मोक्षाची तीव्र इच्छा आहे त्याला मोक्षाशिवाय दुसरी अंतिम गती असूच शकत नाही. पुन्हा जन्म जेव्हा तो घेतो तेव्हा तो सामान्य कुळात जन्म घेत नाही, तो धर्मनिष्ठ, सद्गुणी, संपन्न अशा ज्ञानी योगींच्या कुळात जन्म घेतो. आणि असा जन्म फार दुर्मिळ असतो, आत्मकल्याणासाठी अत्यंत अनुकूल असतो. या जन्मात त्याला मागील जन्मातील साधनेचे संस्कार आपोआप मिळतात. पूर्वीचा योगाभ्यास त्याला नैसर्गिकरित्या आत्ममार्गाकडे ओढतो. लहानपणापासूनच वैराग्य, विवेक आणि आत्मजिज्ञासा त्याच्या मनात प्रकट होते आणि ध्यान साधना आपोआप घडू लागते. असा साधक पाहता पाहता परिपक्व होतो. संसारात राहूनही संसाराच्या मोजमापापलीकडे तो जातो. वैराग्य त्याच्या स्वभावात उतरतं, त्याचं मन स्थिर होतं, इंद्रिय शांत होतात आणि प्राण सहज आत्म्यात विलीन होऊ लागतो. कधी, कसं, कशामुळे हे घडत आहे हे त्यालाही समजत नाही. योगाभ्यास त्याचा स्वभाव बनतो आणि समाधी त्याचं घर होते. असा मनुष्य त्याच्या अस्तित्वातूनच संतोष, शांती आणि विवेक वाहत असतो. अनेक जन्मांच्या प्रयत्नांनंतर तो अखेर आत्मसिद्धीच्या किनाऱ्यावर येऊन पोहोचतो. तेथे मन शांत होतं, चंचलता संपते आणि शब्द जिथे पोहोचू शकत नाही असं परमानंदाचं स्वरूप उरतं. शेवटी श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात की अनेक जन्मांच्या साधनेनंतर पापरहित होऊन योगमार्गावर दृढ झालेला योगी अखेर सर्वोच्च गतीला, मोक्षाला प्राप्त होतो. श्रीकृष्ण अर्जुनालाही सांगतायत की एकही प्रयत्न त्या साधकाचा वाया जात नाही. आत्मकल्याणाचा मार्ग हा कधीही फसवणारा नसतो. आणि म्हणून श्रीकृष्ण अर्जुनाला पुन्हा पुन्हा सांगतात की मनाने योगी हो. सर्वोच्च योगी कोण? तर या अध्यायातून आपण काय शिकलो? आता शेवटी श्रीकृष्ण अत्यंत गूढ असं सत्य सांगतात की ज्याचं अंतःकरण पूर्णपणे माझ्यात विरघळलं आहे, जो श्रद्धेने अहंकाररहित भक्ती करतो, तो सर्व योगींमध्ये मला श्रेष्ठ वाटतो. अध्यायाच्या शेवटी संजय म्हणतोय की श्रीकृष्णांचं हे अमृतमय बोलणं ऐकण्याची अर्जुनाची ओढ अधिकाधिक वाढत चालली आहे. अर्जुनासारखा योग्य श्रोता मिळाल्याने श्रीकृष्णांचंही हृदय आनंदाने भारलंय. आणि शेवटी ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत की जे हे काही मी सांगतोय ते शब्द नसून आत्महिताचा मार्ग आहे. हे शब्द बुद्धीने नव्हे तर मन लावून ऐकले पाहिजेत. हे शब्द जीवाला स्थैर्य देतील आणि पूर्णत्वाकडे नेतील.
तर अशा प्रकारे ज्ञानेश्वरी अध्याय सहावा इथे समाप्त होतो. पुन्हा भेटूया पुढील भागात सातव्या अध्यायासह. त्याआधी हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.